सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात घरफोडीचे सत्र सुरूच असून याचा प्रत्यय आज पुन्हा आला आहे. कोपरगाव शहरातील साईनगर भागात दिवसाढवळ्या घरफोडी करून जवळपास 2 ते 2.5 तोळ्यांचा सोन्याचा ऐवज लंपास केल्याची घटना घडल्याने परिसरात एकच घबराटीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव शहरातील साईनगर येथील रहिवासी शिक्षक आप्पासाहेब शिंदे हे सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घराचे कुलूप लावून कुटुंबास बाहेर कार्यक्रमासाठी गेले होते. सदर कार्यक्रम आटपून शिंदे हे 2 वाजेच्या दरम्यान घरी परत आले असता त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडले असल्याचे कळले. तेव्हा त्यांनी घरात प्रवेश केला असता घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक केली असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ शहर पोलीस ठाण्याला याबाबत कळवले होते. सदरची माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक SR Pawar, police constable Prakash Kundhare यांनी घटनास्थळी धाव घेत चोरी झालेले स्थळाची पाहणी करत पंचनामा केला आहे. यावेळी शिंदे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की घरातील जवळपास 2-2.5 तोळे सोन्याच्या दागिन्यांचा ऐवज चोरीस गेला असल्याची प्राथमिक माहिती दिली आहे. तसेच शिंदे सर यांच्या शेजारीच राहणारे डॉक्टर रवींद्र मगर यांच्या घरी देखील चोरीचा प्रयत्न झाला असल्याची माहिती मिळत आहे. सदर घरफोडीबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्याचे काम सुरू आहे.
मी आप्पासाहेब शिंदे, साईनगरमध्ये राहतोय, फादर्डे शेजारी. आज दुपारी 12 ते 2 या वेळेमध्ये मी आणि माझी मिसेस आणि माझी मुलगी नवचारीस करंजी फाट्यावर एक प्रोग्रामसाठी आम्ही गेलो होतो. 2 वाजून 10 मिनिटांनी मी घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही बघितलं की आमचं घर पुढचा दरवाजा तोडलेला आहे, मध्ये सगळी उचकापाचक केलेली आहे आणि जवळजवळ 2.5 ते 3 तोळ्याचं आमचं gold हे इथनं गेलेलं आहे. बाकी सगळी चौकशी आता चालू आहे.
काय नेमकं आपली मागणी राहणार?
माझी मागणी हीच आहे डिपार्टमेंटकडे की चोरांना ज्यांनी ज्यांनी गोष्टी काही केल्या असतील त्यांना पकडून आमचा माल आम्हाला परत द्यावा अशी विनंती आहे. दिवसा ढवळ्या ह्या चोरीचे प्रकार असे घडतायत, यावर सुद्धा काहीतरी कंट्रोल होणं गरजेचं आहे, निश्चित आहे. ही जबाबदारी नागरिकांची पण आहे, परंतु डिपार्टमेंटने सुद्धा थोडं या गोष्टीत लक्ष घालावं अशी एक विनंती आहे.
प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज science Gautam and Sanjeevani commerce college, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. 11वी, 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.
आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355.